हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipesमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगला सुरुवात सकाळच्या 10 वाजता होणार आहे. तर कालच्या व्लॉगमध्ये आपण हे किचन क्लिनिंग कशी करायची हे पाहिलं होतं. तर पूर्ण स्वच्छ आपण हे कालच्या व्लॉगमध्ये केलं होतं आणि आज पाहू शकता सकाळचे 10 वाजत आहेत. तर जे आपण रात्री फक्त डब्बे भरण्या वगैरे लावल्या होत्या, तर आज मी सकाळी उठल्यावर याच्यामध्ये पूर्ण सामान भरून ठेवलेलं आहे, जे की काल आपण ह्या पेटीमध्ये टाकलं होतं असंच ते सर्व. आणि डब्यामध्ये सुद्धा मी किराणा वगैरे भरून घेतलेला आहे पूर्ण. आणि चहा पाणी वगैरे करून आरुषचे कुपनच चिटकवत बसले होते. तर आता 10 वाजत आहेत आणि स्वयंपाक वगैरे सुद्धा राहिलेला आहे, फक्त दूध काढलेलं आहे तापवण्यासाठी आणि चहा पाणीच झाली होती. तर आता स्वयंपाक वगैरे करून आपल्याला ही बाल्कनी क्लीन करायची आहे. वॉश एरिया पूर्ण हा साफ करायचा आहे, कारण काल असंच ठेवलं होतं. किचन आवरता आवरता खूप उशीर झाला, मग हे सर्व असंच ठेवलं होतं. आणि नंतर आंघोळ वगैरे करून आज मंदिरची क्लिनिंग करायची आहे. फक्त आपले हे पिठाचे 2 डब्बेच घासायचे राहिलेले आहेत. तर याच्यामध्ये थोडं थोडंच पीठ राहिलेलं आहे. ते पीठ संपलं की ते डब्बे मी डेली घासतच असते, त्याच्यामुळे ते काल तसेच ठेवलेले आहेत. आणि पाहू शकता पूर्ण किचनचा लुक किती सुंदर दिसत आहे. एका दिवसभराची मेहनत पूर्ण आपली. तर सर्वात अगोदर मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर आपल्याला हा वॉश एरिया क्लीन करायचा आहे. तर इथे पाहू शकता आरुषचा हा नवीन प्रोजेक्ट. आरुष याच्यावर सकाळचे कुपन चिटकवतो. त्याला खूप मदत आपलीच लागते, कारण याच्यावर प्रश्न खूप कठीण असतात आणि लहान मुलांना एवढी मराठीसुद्धा वाचता येत नाही. आरुष पहिलीलाच आहे. तर खूप दिवसापासून हे कुपन चिटकवायचे राहिलेले होते, 19 तारखेपासून. तर आज चहा पाणी झाल्यावर ह्या कुपनचंच काम घेऊन बसले, कारण खूप दिवसापासून टाळत होते. आणि आज आरुष हे कंप्लीट झाल्याशिवाय ट्युशनला जाणार नव्हता, म्हणून त्याचा अगोदर हे पूर्ण कंप्लीट करून दिलेलं आहे. आणि नंतर लगेच त्याचा आवरून त्याला ट्युशनला काढून दिलेलं आहे. आता इथून पुढे आपल्या व्लॉगला सुरुवात होणार आहे.
तर इथे पाहू शकता जवळजवळ 11 वाजत आहेत आणि माझं स्वयंपाक जेवण वगैरे झालेलं आहे आणि हे भांडे सर्व मी इथे ठेवलेले आहेत आणि इथे लक्ष्मीचा खाऊसुद्धा तयार आहे. हे दूध फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर मी आता लक्ष्मीला खाऊ चारून घेते आणि खाऊ चारल्यानंतर हे पूर्ण किचन वट्टा वगैरे आवरून घेणार आहे आणि नंतर क्लिनिंगला सुरुवात करणार आहे. तर सर्वात अगोदर मी सर्व कपडे वगैरे इथले काढून घेते. क्लिनिंगचा कुठलीही क्लिनिंग करा त्याचा एकच नियम असतो, अगोदर सर्व जागा एकदम मोकळी करायची आणि नंतर साफसफाई करून सर्व पसारा व्यवस्थित लावायचा. म्हणजे आपला टाईमसुद्धा वाचतो आणि झटपट कामं होतात. तर मी वरच्या सज्जावरचं सुद्धा सर्व काढत आहे. तर इथे वरचे बकेट काढून घेत होते, पण या बकेटामध्ये खूप सारं ओझं असल्यामुळे ते मला उचलत नव्हते, म्हणून मी इथे आहोला बोलवलेलं आहे माझ्या मदतीला. तर त्यांच्या हाताने मी पूर्ण सामान खाली काढून घेणार आहे. तर ह्या डब्यामध्ये थोडासा पेंट उरलेला आहे आणि परत जे बांधकामासाठी एक्स्ट्राचं सामान वगैरे होतं ते सुद्धा याच्यामध्येच आहेत, पाईप, ब्रश वगैरे. तर हे पूर्ण मी रिकामी करणार आहे, फक्त दोनच वरती ठेवणार आहे. बाकीच्या सर्व बकेटामध्ये एकतर मी पाण्यासाठी यूज करणार आहे, नाहीतर मग त्याच्यामध्ये झाडं वगैरे लावणार आहे, कारण सर्व बकेट असं थोडं थोडं सामान ठेवून उगाचच वरती ठेवलेले आहेत. तर हे तर खालीच होतं, नंतर मी हे क्लीन करून घेणार आहे. अगोदर सज्जावरचं पूर्ण काढून एक वेळेस सज्जा झाडून घेणार आहे. आणि लक्ष्मी पाहू शकता उठलेली आहे, तर पूर्ण झाडून घेणार आहे. आणि पूर्ण झाडून घेतल्यानंतर इथे मी जाळीसुद्धा झाडणार आहे. तर ह्या झाडूने जाळे झाडणं खूपच सोपं आहे आणि जी भिंतीवर धूळ वगैरे असते ती सुद्धा व्यवस्थित निघते. तर पूर्ण व्यवस्थित झाडून घेतल्यानंतर परत मी हे लावून घेणार आहे. आणि जे झाडू वगैरे घेतले होते क्लिनिंगसाठी ते लगेचच्या लगेच अडकून ठेवायचे, म्हणजे जास्त पसारा होणार नाही. आणि हे पूर्ण मी एकाच बकेटामध्ये व्यवस्थित लावून ठेवणार आहे. तर इथे पाहू शकता मी पूर्ण लावून ठेवलेलं आहे आणि बकेटसुद्धा वरती ठेवून दिलेले आहेत.
आता इथलं सर्व पसारा मी रिकामा केलेला आहे आणि पूर्ण एक वेळेस स्वच्छ झाडून घेणार आहे आणि नंतर ब्रशच्या मदतीने एकदा घासून घेणार आहे पूर्ण वॉश एरिया. आणि हे जे प्लॅस्टिकचे जे आपण कुंड्या वगैरे बनवले होते त्याचं वेस्ट होतं ते मी भंगारवाल्याला घालून देणार आहे. आणि इथे पाहू शकता हा जाळे झाडाचा झाडू हा माझ्या खूपच मदतीला येत आहे, कारण याच्यामुळे धूळ खूप व्यवस्थित साफ होते. इथे पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित कॅप्चर होत नसेल पण धूळ खूपच छान साफ होते याने. आणि जवळजवळ मी 200 रुपयालाच ऑर्डर केला होता. माझं खूप काम याने हलकं झालेलं आहे. थोडीशी क्वालिटी लो आहे पण काम व्यवस्थित करते आणि जेवढं हवा तेवढं आपल्याला मोठंसुद्धा करता येते आणि लहानसुद्धा करता येते. जर तुम्हाला हवं असेल तर याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, जर घ्यायचं असेल तर तुम्ही तिथून जाऊन घेऊ शकता. तर पूर्ण साफ केल्यानंतर मी साईडची सुद्धा जी जाळी होती पक्षी येऊ नयेत म्हणून लावलेली ती सुद्धा साफ केलेली आहे. आणि नंतर सर्व झाडून काढलेलं आहे. झाडून काढल्यानंतर आता हे पूर्ण आपल्याला एकदा ओलं करून घ्यायचं आहे आणि ब्रशने घासून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर जे बाल्कनीमध्ये मी प्लांट ठेवलेला आहे ते प्लांटसुद्धा मी धुवून घेणार आहे, कारण ह्या प्लांटवर सुद्धा खूप धूळ जाते. व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे आणि वरच्या भिंतीसुद्धा मी धुवून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये 3-4 मिनिटातच एवढं पूर्ण केलेलं दिसतं, पण असं रिअलमध्ये नसतं, कारण हे पूर्ण काम करायला मला 2 तास जवळजवळ लागले होते. आणि फायनली इथे पाहू शकता माझ्या बाल्कनीचा व्ह्यू किती क्लीन झालेली आहे, एकदम स्वच्छ, किती सुंदर दिसत आहे. ते म्हणतात ना, हात फिरेल तिथे लक्ष्मी फिरेल, त्याच पद्धतीने इतकं किती घाण होतं आणि किती स्वच्छ झालेलं आहे. फक्त 2 तास आपल्याला मेहनत करावं लागलेली आहे. आणि इथे जे क्लिनिंगसाठी असतात त्याच्यासाठी मी एक रॅकच ठोकून घेतलेला आहे पूर्ण तिथे. तर फायनली आता मी मंदिर साफ करणार आहे. तर पाहू शकता किती घाण झालेलं आहे. तर आता सर्व आपल्याला घासून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर सर्व खाली करून घ्यायचं आहे. खाली केल्यानंतर ही मंदिराची जागा वगैरे सर्व मी पुसून घेणार आहे. आणि जे हे फोटो वगैरे आहेत हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत, सर्व वरचे सुद्धा.
आणि हे रांगोळीचे डबे वगैरे सर्व आपल्याला एकदा खाली करायचं आहे आणि खाली केल्यानंतर पूर्ण हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि हा जो डब्बा आहे हा इथला मी बाजूला ठेवणार आहे, कारण इथे खूप अडचण होत आहे. याच्यामध्ये मी मंदिराचं सामान ठेवते. मंदिराचं सामान राहणार आहे, पण हा डब्बा दुसरीकडे राहणार आहे, कारण 2-3 डब्यामध्ये मंदिराचं सामान आहे आणि 2 खालीच आहेत. तर हे मी पूर्ण कंप्लीट करून घेते, पूर्ण खाली करते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी पूर्ण खाली करून घेतलेलं आहे. फोटो वगैरे पुन्हा मंदिरातले देवसुद्धा मी एकदा स्वच्छ करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी प्लेटमध्ये ठेवलेले आहेत बेसिंगवर, मी बेसिंगवरच धुवून घेणार आहे. आणि इथल्या ज्या रांगोळी होत्या त्या रांगोळीचे डबे मी बेसिंगच्या खाली ठेवलेले आहेत, स्वच्छ पुसून ठेवलेले आहेत. कारण जड असल्यामुळे स्टँडवर वगैरे रॅकला कुठं ठेवले तर ते लोखंडाचा रॅक वगैरे दबतो, त्याच्यामुळे मी बेसिंगच्या तिथंच ठेवलेले आहेत. आणि याच्यामध्ये वाती वगैरे पूर्ण देवासाठी लागणारं सामान आहे, धूप वगैरे आणि परत देवाचे पुस्तकं वगैरे आहेत. तर सर्व रॅकमध्ये देवाचं सामान आहे. तर आता मी हा रॅकसुद्धा बाजूला करून घेणार आहे. आणि किचन वट्टा पूर्ण साफ करून घेतला होता, त्याच्यावरच मी सर्व सामान ठेवलेलं आहे. तिकडचं सामान पुसूनच घेणार आहे आणि हे सर्व सामान घासून घेणार आहे. तर सर्वात अगोदर मी रॅक आणि मंदिरसुद्धा बाजूला काढून घेणार आहे आणि ही जागा स्वच्छ पुसून घेणार आहे. जागा आणि मंदिर पुसून घेणार आहे. मंदिर आणि हे पूर्ण वाळेपर्यंत आपलं हे इकडचं पूर्ण साफ करणं होऊन जाईल. तर इकडे पाहू शकता मी सर्व सामान काढून घेतलेलं आहे आणि खाली पाहू शकता किती घाण झालेला आहे. सर्व काढून सफाई करण्याचा हाच एक फायदा असतो. तर पाहू शकता किती घाण झालेला आहे. आणि तो माझा ब्रशसुद्धा खूप दिवसापासून सापडत नव्हता, तो सुद्धा मला सापडलेला आहे. आणि इकडे पाहू शकता हे धूपमुळे असं काळं होते. मंदिरातून जेवढं पुसता येईल तेवढं पुसण्याचा प्रयत्न करते, पण हे जे आहे हे कधी मधी मला मंदिर हलवूनच पुसावं लागते. आणि मंदिरसुद्धा पाहू शकता किती घाण झालेलं आहे.
तर मंदिर हे मी मंदिराच्या कपड्यानेच पुसणार आहे, थोडंसं अगोदर कोरड्या कपड्याने आणि नंतर ओला करून. आता सर्वात अगोदर मी हे पूर्ण झाडून घेते आणि खालचं घासून घेणार आहे, कारण ते असं पुसल्याने निघणार नाही, चिकट झालेलं आहे. आणि वरचं सर्व पुसून घेणार आहे. तर हे पाहू शकता पूर्ण मी स्वच्छ करून घेतलेलं आहे, एकदम वरतीपर्यंत जिथपर्यंत हात जाईल तिथपर्यंत मी घासून पुसून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे मंदिरसुद्धा साफ करून घेतलेलं आहे पूर्ण. वरती तेलाचं खूप चिकट झालं होतं, ते सर्व मी घासून पुसून घेतलेलं आहे आणि खालचं फक्त पुसून घेतलेलं आहे. आणि हे जे आहे तर हे मी काढून दुसरं लावणार आहे, कारण याची क्वालिटी खूप लो आहे, त्याच्यामुळे रोज याच्यावर पाण्याचे थेंब वगैरे पडतात, त्याच्यामुळे हे जास्तच खराब झालेलं आहे. तर हे मी काढून घेणार आहे आणि दुसरं लावणार आहे. तर आता हे बेसिंगमध्ये मी गाय वगैरे धुवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी सर्व लावून घेतलेलं आहे आणि मंदिर पण पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तर याचा वॉलपेपर मी चेंज केलेला आहे. तर लावताना सुद्धा पाहू शकता फिनिशिंग किती भारी आलेली आहे. थोडंसं आभाळ आल्यामुळे खूप अंधार अंधार येतो. तर डेली व्लॉगमध्ये मी पूजेचे व्लॉग दाखवतच असते, त्या व्लॉगमध्ये सुद्धा मी परत एकदा दाखवेल. आणि इकडे पाहू शकता माझं काम करेपर्यंत लक्ष्मीची मस्ती. लक्ष्मी का कराली, का कलाली, इकडे बघ इकडे बघ, का कलाली. डब्बी आली की लक्ष्मीला खूप आनंद होतो. तर नंतर सर्व काम आवरल्यानंतर चहा पाणी करून आम्ही विद्यापीठमध्ये फिरायला आलो होतो मुलांना घेऊन. तर इथे पाहू शकता लक्ष्मीची मस्ती, लक्ष्मीला बिलकुल चालायचं नाही तर रांगायचंच होतं. तर मी सोबत असले तर चालते आणि जर आरुष किंवा आरुषचे पप्पा जर असले तर ती रांगते. पाहू शकता किती क्यूट दिसत आहे.
आणि नंतर फिरून झाल्यानंतर आम्ही वापस यायला निघालो होतो, तेव्हा वाटेमध्ये आम्हाला ट्रेन लागली. तर ट्रेन किती वेळेस जरी लागली तरी लेकरांची मस्ती तर खूपच असते, कारण त्यांना हे दृश्य पाहायला खूप आवडते. तर 2 दिवस झालं सारखं काम काम होतं, म्हणून लेकरांना पण थोडं फ्रेश करण्यासाठी बाहेर घेऊन आले होते. तर आजच्या व्लॉगला मी इथेच एंड करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा हा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.